मदालसां मंजुलवाग्विलासां माहेंद्रनीलद्युतिकोमलांगीं मातंगकन्या मनसा स्मरामि. चतुर्भुजे चंद्रकलावतंसे कुचोन्नते कुङ्कुमरागशोणे पुण्डरीक्षपाशाङ्कुशपुष्पमाण हस्ते नमस्ते जगदेकमातः. माता मरकतश्यामा मातंगी मदशालिनी कटाक्षेतु कल्याणी कदम्ब वनवासिनी. जय मातंगतनये जय नीलोत्पलद्युते जय संगीतरसिके जय लीलाशुकप्रिये. गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. व्याख्यामुद्रां करसरसजे दक्षिणे संदधानो जानुन्यस्तः करसररुहो दत्तवामोन्नतांसः ध्यानाभ्यासात् परसुखवशात् अर्धमामीलिताक्षो दत्तात्रेयो भसितधवलः पातु मां कृत्तिवासाः. सद्गुरुनाथ महाराज की जय. आपला काल 36वा अध्याय याच्यावर आपण काल विचार केला. या 36व्या अध्यायामध्ये संपूर्ण आचार धर्म सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे पुढं पतिव्रता धर्म, विधवा धर्म असे स्त्री धर्म पण काही सांगितलेले आहे. स्त्रियांचे जे धर्म आहेत ते आज सांगणं फार अवघड आहे, जेलमध्ये जावं लागेल संविधानाच्या विरोधात गेलं म्हणून. म्हणून आम्ही त्याला हात लावत नाही. हा थोडे ते तर आहेच आहे. जो जीव जन्मतो त्या जीवाचे 16 संस्कार होतात, षोडश संस्कार होतात. त्यामध्ये स्त्रियांचे काय जे संस्कार होतात ते अमंत्रक होतात असं सांगितलं. म्हणून स्त्रियांनी काय केलं पाहिजे तर कुमार वयामध्ये जोपर्यंत स्त्री आहे, म्हणजे विवाह जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तिनं वडिलांच्या आज्ञेमध्ये राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्यावेळेस विवाह होतो त्यावेळेस विवाह झाल्यानंतर पतीच्या आज्ञेत, आणि त्याच्यानंतर पती जर निवर्तला तर त्याच्यानंतर मुलाच्या आज्ञेत राहिलं पाहिजे. न स्त्री स्वातंत्र्य मर्हती असं म्हणू म्हणतो. तेच वचन पूर्णपणे याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये काय आहे की निसर्गतः स्त्रियांच्या ठिकाणी दया खूप असते.
त्या दया हा धर्म स्त्रियांच्या ठिकाणी मूलतः आहे. प्रेम वात्सल्य हा स्त्रियांच्या ठिकाणी मूल धर्म आहे. म्हणून त्या धर्माचं संरक्षण होण्यासाठी म्हणून स्त्रियांच्या ठिकाणी सौभाग्य वृद्धी व्हावी म्हणून दररोजच्या दररोज स्त्रियांनी या ठिकाणी ज्या धर्मांचं पालन करायचं सांगितलं त्यामध्ये मुख्य जे आहे ते म्हणजे पातिव्रत्य धर्म तर आहेच आहे, पण गौरीची पूजा आणि शंकराची पूजा मुद्दामून सांगितलेली आहे. तुळशी महादेव आपल्याकडे करण्याची जी पद्धत आहे ते तुळशीची पूजा त्याच अर्थानं आहे. गौरीची प्रार्थना करायची आहे. अगदी विवाहाच्या वेळेस सुद्धा गौरीची पूजा करतात, देवेंद्राणाची पूजा करतात की देवेंद्राणी नमस्तुभ्यम देवेंद्र प्रिय भाविनी विवाहम भाग्यम आरोग्यम पुत्रलाभंच देहिमे, असं त्याच्यामध्ये प्रार्थना आहे. आपण ज्या वेळेस गौरी हाराची पूजा करतो की नाही, विवाहामध्ये गौरी हाराची पूजा असते, त्याच्यामध्ये मुख्यतः सौभाग्यवृद्धी स्त्रीच्याकडे काय आहे की स्त्री, मी काल जसं म्हटलं, प्रत्येक पुरुषाच्या ठिकाणी विष्णूची कल्पना आहे आणि प्रत्येक स्त्रीच्या ठिकाणी लक्ष्मीची कल्पना आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक स्त्रीच्या ठिकाणी लक्ष्मीचा अंश आहे, पार्वतीचा अंश आहे, सौभाग्याचा अंश आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्री जी आहे तिच्या ठिकाणी सौभाग्य वृद्धीसाठी म्हणून तिनं त्या गौरीची पूजा रोज केली पाहिजे. नित्य गौरी पूजन, नित्य महादेवाची अर्चना नित्य केली पाहिजे, महादेवाची पूजा नित्य केली पाहिजे. त्यानं काय होतं तर अखंड सौभाग्य प्राप्त होतं या जन्मात आणि अन्य जन्मातही. सौभाग्य एकदा प्राप्त झालं की त्या सौभाग्याच्या द्वारा सर्व गोष्टी प्राप्त होतात. सौभाग्यामध्ये काय अपेक्षित आहे तर पतीचं आयुष्य तर अपेक्षित आहेच आहे, पण पतीबरोबर त्याच्या सुख, समृद्धी, धन, धान्य ह्या सगळ्या गोष्टी आयुष्य आवश्यक आहेत. लक्ष्मीचा जो भाग आहे, लक्ष्मी जी आहे, लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी शब्दाचा अर्थ शोभा एक आहे. लक्ष्मी शब्दाचा दुसरा अर्थ आहे समृद्धी. लक्ष्मी शब्दाचा तिसरा अर्थ आहे धन. लक्ष्मी शब्दाचा चौथा अर्थ आहे धान्य. लक्ष्मी शब्दाचा अर्थ आहे योग्य चिन्ह असणे. जी लक्ष्मी कोणाला म्हणतात माहितीये का? लक्ष्मण लक्ष्मी, लक्ष्मी हे जे नाव आहे त्याचा अर्थ असे ज्याच्या ठिकाणी योग्य चिन्ह आहे. कोणते चिन्ह? तर सौभाग्याचे चिन्ह ज्याच्या ठिकाणी आहेत त्याला तिला म्हणतात लक्ष्मी. संपूर्ण सौभाग्याचे चिन्ह ज्या स्त्रीच्या ठिकाणी आहे त्या स्त्रीला लक्ष्मी असं म्हटले आपल्याकडे. म्हणजे त्या देवीला आपण लक्ष्मी म्हणतो. ते लक्ष्मी म्हणण्यापाठीमागचं काय की सौभाग्याचे सगळे हे कोणतं सौभाग्य तर म्हणले धर्मस्य यशस श्रियः, संपूर्ण ऐश्वर्य, अष्टविध ऐश्वर्य, संपूर्ण अष्टविध ऐश्वर्य ज्याला म्हणतात. म्हणून आपल्याकडे महाराष्ट्रात फार कल्पना प्रसिद्ध नाही, पण दक्षिण भारतामध्ये अष्टलक्ष्मी असं म्हणतात. अष्टलक्ष्मी, धनलक्ष्मी, पुत्रलक्ष्मी, धान्यलक्ष्मी असं म्हणतात. ते संपूर्ण अष्टविध ऐश्वर्य, ते संपूर्ण लक्ष्मणा चिन्हाची कल्पना संपूर्ण जे आहे त्याला म्हणतात सौभाग्य. या सौभाग्यवृद्धीसाठी काय केलं पाहिजे तर गौरी हराची पूजा केली पाहिजे. गौरीची पूजा आणि भगवान शंकरांची पूजा. भगवान शंकरांच्या पूजेनं आणि भगवान भगवती गौरीच्या पूजेनं, या दाम्पत्याच्या पूजेनं काय प्राप्त होतं तर जगतामध्ये असलेल्या सर्व गोष्टी प्राप्त होतात. लक्ष्मी सुक्तामध्ये ते म्हणले अनपगामिनी, न जाणारी. अनपगामिनी म्हणजे काय? जी निघून न जाणारी अशी लक्ष्मी. लक्ष्मीपैकी दोन आहेत, एक अलक्ष्मी आहे आणि दुसरी लक्ष्मी आहे. हे दोघी बहिणी आहेत. त्यातले अलक्ष्मी शब्दाचा अर्थ काय? दारिद्र्य, संकट, दैन्यता, अस्वच्छता, अपवित्रता, किळस हे माने असणारे पदार्थ, हे सगळे अलक्ष्मीमध्ये म्हणतात. लक्ष्मीमध्ये काय कल्पना आहे? सगळं पवित्र, स्वच्छता, सगळं सगळं. तर स्त्रियांच्या ठिकाणी हे जास्त आहे, हे असायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडे तसं पूर्वीपासून बाईनं हे करायचं नाही, बाईनं ते करायचं नाही, बाईनं हे करायचं नाही, मुलीने असं वागायचं असं होतं. आता नवीन शिक्षणानं काय झालं की या सगळ्याचा बट्ट्याबोळ झाला. तसं सकाळी स्वामींनी थोडंसं राम मंदिरात सांगितलं, म्हणले की सगळ्या बाया केस मोकळं सोडून फिरायला म्हणून सगळं वाटोळ झालं म्हणले ते. कळलं का? ते काय आहे, केश जे आहे, केश, केशामध्ये लक्ष्मी असते. लक्ष्मी तुम्हाला मी सांगतो, भागवतामध्ये एक कथा आहे, ती कथा सर्व दृष्टीनं आपल्या सगळ्यांना उपयोगाची आहे. ज्यावेळेस समुद्र मंथन झालं, ते समुद्र मंथन झाल्यानंतर त्या समुद्रातून लक्ष्मी बाहेर आली. ती लक्ष्मी आल्यानंतर त्या लक्ष्मीसाठी सगळेजण देवताही उत्सुक होते, राक्षसही उत्सुक होते. त्यांना सगळ्यांना असं वाटत होतं की ही लक्ष्मी आमच्याकडे यावी, आम्हाला मिळावी. देवतांना वाटत होतं आम्हाला मिळावी, राक्षसांना वाटत होतं आम्हाला मिळावी, ऋषी लोक होते त्यांना वाटत होतं आम्हाला मिळावी. आता ती मिळणार काही सगळ्यांना नव्हती, ती एकाला कोणाला मिळणार होती. सगळेजण अत्यंत उत्सुकतेनं तिच्याकडे पाहत होते, तिच्याकडे आशेनं नजर ठेवत होते. पण लक्ष्मीनं कोणालाही वरलं नाही. का नाही वरलं याचं कारण सांगत असताना तिथे जी कारणं सांगितली ती कारणं ज्या ज्या माणसाकडे असतात किंवा ज्या ज्या स्त्रीकडे असते तिथं लक्ष्मी नसते. म्हणून स्त्रियांनी तसं वागायचं नाही. त्याच्यात सर्वात सांगितलंय की अत्यंत क्रोध असलेल्या माणसाकडे लक्ष्मी टिकत नाही. अत्यंत अस्वच्छ, अपवित्र असा जो मनुष्य त्याच्याकडे लक्ष्मी राहत नाही. म्हणून शंकरांना तिनं जे नाकारलं त्याचं कारण स्मशानवास हे सांगितलंय. स्मशानवास हे सिम्बॉल आहे, उपलक्षण आहे, प्रातिनिधिक आहे. याचा अर्थ घर जर तुम्ही झाडलंच नाही तर ते स्मशानच आहे, लक्षात ठेवा. म्हणून झाडझूड वगैरे, स्वच्छता, पवित्रता वगैरे तुम्ही केली पाहिजे. अत्यंत मात्सर्य जर असेल तर लक्ष्मी टिकत नाही. अत्यंत दयाहीनता असेल तरी लक्ष्मी टिकत नाही. म्हणून लक्ष्मी परशुरामांकडे गेली नाही. ऋषी लोकांकडे लक्ष्मी काय गेली नाही? ऋषी लोक फार दारिद्र्यात राहत होते, अत्यंत क्रोधी, अत्यंत रागीट. म्हणून स्त्रियांना राग असता का म्हणे, घरातल्या बाईला राग असता का म्हणे, बाकी सगळं चालतं म्हणतात. आणि हे खरंय, घरातला पुरुष वाटेल तसा वागला तरी एक वेळ संपादत, याचा अर्थ पुरुषांचं मी संपादन करतोय असं नाही, एक वेळ संपादत याचा अर्थ घर टिकण्यासाठी सर्वात जास्त त्याग स्त्रीचा आहे. गृह शब्दाचा अर्थच आहे की गृह म्हणजे काय? स्त्री. आपल्याकडे अग्निहोत्राचं जे दुपारी गुरुजी सांगितलं ना, स्मार्ताग्नी, श्रौताग्नी, अग्निहोत्र. अग्निहोत्राचा नियम असा आहे की विवाह झाला की अग्निहोत्र असतं. विवाह झाला की आपल्याला अग्निहोत्र येतं. तर अग्नी कुठे असतो? तर म्हणले जिथं पत्नी राहते तिथं अग्नी असतो. म्हणजे हा पुरुष सगळीकडे भटकला तरी चालतो, पण अग्नी घरात ठेवला पाहिजे. <laughs> म्हणलं का? म्हणजे एका प्रकारे स्त्री अग्नी पण आहे, म्हणून तिला आग म्हणतात. <laughs> आगाचं आग होतं की नाही, तर ते अग्नी. तर तो जो अग्नी आहे तो अग्नी हा गृह आहे. तसंच स्त्री हे एक अग्नी आहे, स्त्री हे गृह आहे. गृहम म्हणजे स्त्री, कुटुंब म्हणजे स्त्री. म्हणून पुरुषाचं दुराचारानं तेवढा फारसं बिघडत, म्हणजे बिघडत नाही असं नाही, बिघडतच की, पण जास्त बिघडणं म्हणजे खूप नुकसान जे होतं किंवा भरून न येणारं जे नुकसान होतं ते स्त्री बिघडल्यानं होतं. म्हणून स्त्रीच्या ठिकाणी दया दाक्षिण्य असलं म्हणून तिच्याकडे जेवण्याची व्यवस्था लावली. बघा, एखादा पुरुष असेल घरामध्ये आणि दोन माणसं जेवले नाही तर तो एकदा दोनदा म्हणतो जेवणार आहेत का, नाही जेवलं की तो देतो सोडून, तो पुन्हा विचारत नाही. स्त्रीचं तसं होत नाही. जेवलं नाही तर ती 4-5 वेळा तरी म्हणते नाही तुम्ही जेवलं पाहिजे थोडं तरी. मग त्याच्याऐवजी ती दुसरं काहीतरी विचारते, मग हे घेणार का ते घेणार का. पुरुषांना हे सुचत नाही. का सुचत नाही? कारण मूळ स्वभावच नाही, मूळ त्यांच्या ठिकाणी ती भूमिकाच नाही. म्हणून स्त्रीच्या ठिकाणी असणारे हे सगळे लक्षणं आणि स्त्रीच्या पायगुणाने, स्त्रीचं काय वैशिष्ट्य आहे की ती जिथं जाईल तिथं तिथं पायगुण महत्वाचं आहे. ती वडिलांच्या घरी असली तरी वडिलांची अभिवृद्धी अभिप्रेत आहे, ती नवऱ्याकडे गेली तर नवऱ्याची अभिवृद्धी अभिप्रेत आहे. म्हणून स्त्रीच्या ठिकाणी जास्त लक्षणांचा विचार केलाय. म्हणून हे सगळे सौभाग्याचे लक्षण वाढवण्यासाठी रोज स्त्रियांनी रोज काय करावं याचं उत्तर आहे गौरी आणि शंकरांची पूजा करावी, गौरीची प्रार्थना करावी, देवेंद्राणीची प्रार्थना करावी, लक्ष्मीची प्रार्थना करावी, विविध स्तोत्र म्हणावे. ते स्तोत्र स्त्रियांनी श्रीसुक्त म्हणू नये. त्या दिवशी विषय निघाला होता, स्त्रियांनी श्रीसुक्त म्हणू नये, पण कनकधारा स्तोत्र म्हणावं.
ज्या स्त्रियांना असं वाटतं की आपल्या घरात समृद्धी यावी वगैरे, त्यांनी कनकधारा स्तोत्र आपल्या घरामध्ये केलं पाहिजे आणि शुचिता पूर्णपणे पाळली पाहिजे. 4 दिवसाचं तर पूर्णपणे पाळलंच पाहिजे, त्याला पर्याय नाही. विज्ञानवादी काही म्हणून, पण ज्या घरामध्ये 4 दिवसाचं पाळलं जात नाही त्या घरामध्ये रोगराई तर होतेच होते, ते सोडून द्या, पण लवकर हे जादू चटके अभिचार प्रयोग हे लवकर होते आणि ते घर स्मशानवत व्हायला वेळ लागत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे 4 दिवसाचं पाळणं हे स्त्रीचं कर्तव्य आहे स्वतःहूनच. आणि त्याच्यात खूप वेगवेगळं त्यांनी सांगितलं की सूर्याचं दर्शन घ्यायचं नाही, अमुक घ्यायचं नाही, तमुक घ्यायचं नाही, हे सगळं. हे का सांगितलं याचं कारण असं आहे की त्यावेळेस जे स्थिती आहे ते किरण वगैरे घेणं स्त्रियांच्या ठिकाणी शक्य नाही, म्हणून स्त्रियांच्या धर्मामध्ये हे सगळं सांगितलंय. पण जरी तेवढे कडक नाही नियम केलं तरी 4 दिवसाचं पूर्णपणे अशौच अवस्था स्वतःहून पालन केली पाहिजे. कारण या अशौच अवस्थेमध्ये जर तुम्ही स्वयंपाक केला आणि तो जर खाऊ घातला कोणाला तर त्यातही डोकं बिघडतं, हे लक्षात ठेवा. कारण अशुचित्व असेल तर त्या ठिकाणी अशुची भक्षण केलेलं अन्न, माणसाचं मन आणि बुद्धी ही अन्नावर आहे. आहार शुद्ध सत्वशुद्धी, सत्वशुद्ध ध्रुवास्मृती असं म्हटलंय. आहार जर शुद्ध असेल तर अंतःकरणाची शुद्धी होते. आहार जितका अशुद्ध तितकं माणसाचं मन अशुद्ध होत राहतं. माणसाची बुद्धी जी पालटते, इकडे तिकडे जी जाते, ते आहारामुळं, आहारावर सगळं अवलंबून आहे. म्हणून सगळी शुचिता पालन केलेली पाहिजे. म्हणून 4 दिवसाचं पालन स्त्रियांनी अवश्य केलं पाहिजे, त्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या 4 दिवसात फक्त देवालाच नाही लागायचं, सगळीकडे लागलं तर चालतं असं नाही. हल्ली एवढं भयंकर झालंय की काय करावं काय करू नये कळतच नाही. श्राद्धाचा स्वयंपाक करतात, सगळं वाढतात आणि नंतर विचारतात पिंडाला नमस्कार करायला येऊ का म्हणून. एवढं भयानक झालेलं आहे. म्हणजे मोठ्या शहरामध्ये, अजून आपल्या इकडे इतकं बिघडलं नाही असं मला वाटतंय, पण मोठ्या शहराचे जे अनुभव आहेत ते असे आहेत. पण यानं काय होतंय, यानं त्या घरामध्ये सतत अस्वास्थ्य, किटकिट, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पती पत्नीचं हे सगळं विवाह काय करायचा माहितीये का? विवाह जो करायचा तो दोघांच्या एकमेकांच्या सहवासाने, एकमेकाच्या सान्निध्याने, सुखदुःखाच्या वाटप करत करत, धर्म अर्थ कामाची चिंता करत करत मोक्ष प्राप्ती करण्यासाठी विवाह करायचा आहे. विवाह करण्यामध्ये मुख्य भाव हा नाहीये भोग भोगणे. विवाह करण्यामध्ये काय मुख्य भाव आहे? स्त्रीचाही उद्धार. स्त्रीचं स्वतंत्र उपनयन होत नाही, पुरुषाच्या उपनयनाने उपनयन होऊन जातं. म्हणून स्त्रीला स्वतंत्रपणे वेदाचा अधिकार जरी नसला तर स्त्रियाला उपासना घ्यायला सांगितलेली, उपासना करायला सांगितलेली. ती कोणती उपासना? तर मी आता सांगितल्याप्रमाणे हे गौरी हाराची पूजा, लक्ष्मीची पूजा, विशेषतः आपल्याकडे प्रघात नाही पण मंगळवार आणि शुक्रवार ललिता सहस्रनाम वाचावं स्त्रियांनी, अवश्य वाचावं. मंगळवार आणि शुक्रवार ललिता सहस्रनाम. आणि आता एक नवीन, आता सहज विषय निघाला म्हणून सांगतोय, शंकर भारती स्वामी महाराजांनी सौंदर्य लहरी स्तोत्राचे पाठ करायला सांगितलेले आहे, तर ते पाठ अवश्य करा. सौंदर्य लहरी स्तोत्र जे आहे ते भगवती ललितांबेचं आहे. त्यानं घरातले सगळे तर दुःख दूर होतातच, पण सौभाग्यवृद्धी होते, पुढला जन्म प्राप्त चांगला होतो, आपला हाही जन्म चांगला होतो, असलेली सगळी वाईट परिस्थिती सुधरून पुन्हा सुधरून होते. हे स्त्रियांसाठीचे स्तोत्र आहे, स्त्रियांनी हे म्हटलं पाहिजे. ललिता सहस्रनाम म्हणायला काही हरकत नाही स्त्रियांनी. आणि सौभाग्य लक्ष्मी किंवा सौंदर्य लहरी हिचा पाठ जर केला तर स्त्रियांच्या होतं. बाकी मग स्त्रियांना वेगळा धर्म नाही. बाकी मग स्त्रियांना जो पती जो करेल त्याच्याबरोबर हाताला हात लावले की काम होतं. हे बघा, धर्मशास्त्रात फार भारी चांगले. नवऱ्यानं जर पाप केलं तर त्या पापातला अर्धा भाग स्त्रीला अजिबात लागत नाही, पण नवऱ्यानं पुण्य केलं तर त्याचा अर्धा भाग लागतो. स्त्रीनं पुण्य केलं तर नवऱ्याला काही भेटत नाही, कळलं? पण स्त्रीनं पाप जर केलं तर त्यातला अर्धा भाग पुरुषाला भेटतो. वरवर जरी आपल्याला विषमता वाटत असली तरी ही आतली विषमता फार मोठी, तसा विचार जर केला तर. त्याचा कारण काय की स्त्री ही कोणाच्या तरी अधीन राहून राहिलं पाहिजे. जसं शिष्य विद्यार्थी हे गुरुच्या अधीन असतात, तसं स्त्रीला गुरु दुसरा करायची गरज नाही, पतीचाच गुरु. पण समजा पतीनं गुरुमंत्र म्हणजे पती हाच गुरु आहे, समजा आता तसं भावना नाही राहिली तर मग गुरुमंत्र घ्यायचा असेल तर मग गुरुमंत्र घ्यावा, पण तोही आपल्या घराला अनुकूल असलेला, आपल्या कुलदेवतेला अनुकूल असलेला, कुलधर्माला अनुकूल असलेला अशा गुरुचा मंत्र घ्यावा. विशेषतः परंपरा प्राप्त गुरुचा मंत्र घेण्यामध्ये स्त्रियांचं कल्याण आहे. स्त्रियांचंच नाही, सगळ्यांचंच, आपल्या सगळ्यांचंच कल्याण आहे. उगीच टीव्हीवरचा कोणी महाराज पाहायचा आणि त्याच्या नादी लागून त्याचा गुरुमंत्र घेण्यात काही अर्थ नाही, तुम्हाला मी सांगतो. त्यानं काय होतं की कुलपरंपरा खंडित होते, हा एक मोठा दोष, आणि अनधिकाराचा अधिकार घेतला, जप घेतला म्हणून ते एक दोष लागतो. हे दोन दोष लागतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपली जी कुलपरंपरा आहे, आपण ज्या कुलात आहोत त्या कुलाच्या द्वारा आपण कुलाची जी देवता आहे त्या कुलदेवतेला अनुसरून असणारा जो गुरुमंत्र आहे तोच घ्यावा शक्यतो. तो गुरुमंत्र घेतल्यानेच आपलं कल्याण होतं, हे लक्षात ठेवा. समजा गुरुमंत्र नाही मिळाला, कोणी घेतला नाही, कोणाच्या घरात आता परंपरा असतात की काही जणांच्या घरात गुरुमंत्राची परंपराच नाही, असं पण असतं. मग त्या ठिकाणी त्यांनी काय करायचं, तर मी सांगितलं पण गौरी आणि शंकरांची पूजा करायची आणि मग एखाद्या देवत्याचं नामस्मरण करायचं. विष्णू सहस्रनाम भगवद्गीता रोज नित्य म्हणायचं. विष्णू सहस्रनाम भगवद्गीतेवर सगळ्यांचा अधिकार आहे, कोणताही जीव असो, तो स्त्री असो, पुरुष असो, ब्राह्मण असो, कोणी असो, या सगळ्यांनी विष्णू सहस्रनाम म्हटलं पाहिजे. कमीत कमी दिवसातून 3 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटलं पाहिजे.
अजून थोडं चांगले अधिकार संपन्नता प्राप्त करायची तर गजेंद्र मोक्षाचं पठण केलं पाहिजे. अजून पुढं विष्णू सहस्रनाम आणि गजेंद्र मोक्ष याचा तर अधिकार पाठ झाला तर याद्वारा आपल्या सगळ्यांचं कल्याण होऊ शकतं. स्त्री धर्म जे आहे तो तसा खूप सांगितला आहे, पण तो आजच्या काळात पालन करणे अवघड आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे त्याचं ते पण त्यातलं सार मी फक्त तुम्हाला सांगतोय की देवतेंचा संपूर्ण वास ज्या ठिकाणी यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः असं म्हटलेलं की ज्या ठिकाणी स्त्रिया संतुष्ट असतात, संतुष्ट म्हणजे धर्माच्या आचरणाने संतुष्ट असतात, कशाही आचरणाने संतुष्ट असं नाही, धर्माच्या आचरणाने ज्या ठिकाणी संतुष्ट असतात रमन्ते तत्र देवताः, सगळ्या देवता तिथं रममाण होतात. काय आहे की पंचायतनात खरं विचार केलं तर सगळे देवता सगळे लोक हे शक्तीचेच उपासक आहेत. पंचायतनात सुद्धा शक्तीचं एक स्वतंत्र स्थान आहे, देवीचं स्वतंत्र स्थान आहे, पण प्रत्येक देवाबरोबर अर्धांगिनी म्हणून पुन्हा स्थान आहे की नाही? चारही ठिकाणी सूर्याच्या ठिकाणी सूर्य आणि सूर्याची शक्ती, विष्णूच्या ठिकाणी विष्णू आणि विष्णूची शक्ती, शंकराच्या ठिकाणी शंकर आणि शंकराची शक्ती, गणपतीच्या ठिकाणी गणपती आणि गणपतीची शक्ती, एवढं स्थान असून पुढे स्वतंत्र स्थान देवीचं सांगितलं. म्हणून वस्तुतः शक्तीशिवाय काही खरं नाही. म्हणून ब्राह्मणाचं सुद्धा स्त्रिया म्हणतात की नाही विधवांना अनधिकार असतो, मग फक्त बायांनाच आहे का, असंही नाही. ज्या पुरुषाची बायको मेली त्याचाही अधिकार नाहीये, त्याचाही यज्ञयागात अधिकार नाही, ब्रह्मचार्याला सुद्धा यज्ञयागात अधिकार नाही. आणि बायको मेलेला असला ना त्याला विधुर असं म्हणतात, ज्याची बायको निवर्तली त्याही पुरुषाला अधिकार नाहीये यज्ञयागाचा, हे लक्षात ठेवा. तो श्राद्धाला जेवायला बसू शकत नाही. आता आपण काही चालवायला ते सोडून द्या, पण असा तो चालत नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला, स्त्रीशिवाय पुरुष अर्धवट आहे आणि पुरुषाशिवाय स्त्री अर्धवट आहे, हे लक्षात ठेवा. जसं विधवांना काही गोष्टी चालत नाहीत तसं विधुराला काही गोष्टी चालत नाही. विधुरावस्थेमध्ये केलेले काही जप अजिबात कामाला येत नाहीत, तसं विधवा अवस्थेत केलेले काही गोष्टी अजिबात कामाला येत नाहीत. आता पूर्वी तर यांच्यात त्यांनी केशवपन वगैरे सगळं सांगितलंय, आजच्या काळात ते कठीण आहे. म्हणून त्यासाठी काय करायचं की फक्त नामस्मरणाची कास धरा. आजच्या काळाच्या सर्व दृष्टीने मी बोलायला जात आहे, नामस्मरण केलं पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, किंवा श्रीम श्रीयै नमः, देवीचा जर जप करायचं असेल तर श्रीम श्रीयै नमः, असे काही जप आहे, या जपांचं हे करावं. म्हणजे मग काय होतं की त्याही अवस्थेमध्ये आपल्याला फारसं काय म्हणतात त्याला दोष लागत नाही, पाप काही घडत नाही. अशा पद्धतीने त्यांनी स्त्री धर्म आपण पालन केलं पाहिजे. पण एवढं खरं की कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती, हा मूळ भाग आहे. स्त्रियांच्या मध्ये मुळातच दया हे खूप आहे. मुळात त्यांच्या ठिकाणी ते भाव असल्यामुळं ते पाप करू शकत नाही. कुमाता कधी होत नाही, कुपुत्र होईल पण कुमाता होत नाही असं भगवान शंकराचार्य म्हणतात. तर त्यांच्या ठिकाणी ही जी सद्भावना आहे ही सद्भावना वाढीला लागण्यासाठी हे तुळसी महादेव, त्याच्यानंतर घरात सकाळ सकाळ संध्याकाळ सडा संमार्जन वगैरे करणं, घरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा लावणं, संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये किमान दिवा लावण्याच्या वेळेस तरी रामरक्षा विष्णू सहस्रनाम हे कोणी नाही म्हटलं तर आपण म्हणणं आणि जर समजा कुटुंबातल्या सगळ्यांनी मिळून म्हटलं तर उत्तम. नामस्मरण 5000 जर जप केलं तर उत्तम. श्रीराम जयराम जय जय राम किंवा एखादा नाम घ्यायचं आपल्या घरातलं, दिगंबरा दिगंबरा वगैरे जे काय असेल ते नाम घेऊन ते जर सगळ्या कुटुंबांनी मिळून 1-2 माळा, 5 माळा, 5000पर्यंत जप करायला पाहिजे. असं जर केलं तर ते उत्तम. दिवा लावला पाहिजे, कारण स्त्रीच्या ठिकाणी लक्ष्मीचा वास याच दृष्टीने राहतो. असं न वागणाऱ्या स्त्रीच्या ठिकाणी लक्ष्मी राहत नाही, पण तिला लक्ष्मी म्हणत नाही, तिला कैदासिनी म्हणतात. कळलं का? ती लक्ष्मी राहत नाही, तिच्या ठिकाणी लक्ष्मीचा वासही नसतो आणि तिनं केलेलं कुठलंही कृत्य शुभ होत नाही. भगवान शुभही आहे आणि शुभाचा शुभही आहे. पवित्राणाम पवित्रयो मंगलानांच मंगलम. परमात्मा कसं आहे, पवित्रातलाही पवित्र आहे, मंगलातलाही मंगल आहे. तसं स्त्रियांच्या ठिकाणी जे जे मांगल्य ते ते सगळंच लक्ष्मीचं आहे आणि जे जे अमंगल आहे ते ते सगळं अलक्ष्मीचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि मांगल्य वृद्धी झाली पाहिजे. धर्माच्या कृत्य करता आपल्याकडे मांगल्य वृद्धी झाली पाहिजे. मांगल्य वृद्धी झाल्याने स्त्रीच्या द्वारा दोन्ही कुटुंबाचे कल्याण होतं. एका पिंड प्रदानाने कुलमेकोत्तरम शतम, 121 कुलाचा उद्धार होत असतो, हे लक्षात ठेवा. श्राद्ध जे आपण करतो तर त्याला स्त्रीचं साह्य असलं पाहिजे. तर स्त्रीचं साह्य नसेल तर ते श्राद्ध पूर्ण होणार नाही. खरा नियम असा आहे, आपल्याकडे करत नाही, पण श्राद्धाला स्वयंपाक सुनेनच केला पाहिजे. आता आपण बाया लावून करायला लागलो, कळलं का? पण ते सुनेनच केलं पाहिजे एक. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे पिंड प्रदान नवऱ्यानं करायचं, पण पिंड जे करायचे ते स्त्रीनं करायचे, पत्नीनं केलं पाहिजे. जे पिंड करायचे ना ते पत्नीनं केले पाहिजे, तिनं करून द्यायचे आणि यानं पिंड प्रदान करायचं. हे असे बारीक बारीक धर्म तर खूप आहे हे सगळे, पण त्यात श्राद्धाच्या बाबतीत किमान आपल्याकडे पितरांची कुलवृद्धी व्हावी याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्या घराची अभिवृद्धी त्याशिवाय होत नाही. पितरा घरामध्ये कोणी निसंतान असेल तर समजायचं की संपूर्णपणे पितृदोष आहे.
संपूर्णपणे पितृदोष आहे, कारण पितरांच्याच शापाने कुलाची अभिवृद्धी होत नाही. पितरांचा जर आशीर्वाद असेल तर कुलाची अभिवृद्धी होते. म्हणून आपले कुलधर्म कुलाचार पालन करणे, श्राद्धाधिक पक्षामध्ये योग्य पद्धतीनं शुचिर्भूतपणे स्वयंपाक वगैरे करणे, पतीच्या त्या अर्थानं त्या पतीला सहाय्य करणे, पतीच्या धर्मकार्यात सहाय्य करणे हे स्त्रीचं पहिलं कर्तव्य आहे. आणि दुसरं कर्तव्य म्हणजे मग हे मी सांगितल्याप्रमाणे गुरु मंत्राचा जो जप मिळालेला आहे, ज्या गुरूंना आपण बसलो त्या गुरूंचं स्मरण करून गुरूंचं जप करणे आणि नित्यपूजा म्हटलं तर गौरीची पूजा करणे सौभाग्य वृद्धीसाठी. ज्या ज्या स्त्रीच्या ठिकाणी हे सगळे लक्षणं असतात त्या स्त्रीच्या द्वारा ती काही जरी बोलली ते सगळं सिद्ध होतं. एक वेळ पुरुषाचं बोललेलं खरं होणार नाही, पण स्त्रीचं बोललेलं सर्वात खरं होतं. पातिव्रत्य धर्म एवढा मोठा आहे की भगवान विष्णूला त्याच्यासाठी शाळीग्राम होऊन पडावं लागलं. हे पातिव्रत्य धर्म आहे. शंखचूड अजय का होता तर ते शंखचूडाचा पराक्रम नव्हता, त्याच्या पत्नीचं पातिव्रत्य एवढं होतं की त्या पातिव्रत्याच्या जोरावर शंखचूडाला कोणीही हरवू शकत नव्हतं. म्हणून भगवान विष्णूला तिचं पातिव्रत्य भंग करण्याची वेळ आली. त्या ह्याच्यामुळे तर इतकं पातिव्रत्याचं महात्म्य आपण त्या अनुसूयेच्याही कथेमध्ये पाहिलं की पातिव्रत्य केवढं महत्व आहे. आणि पातिव्रत आणि पतिव्रत स्त्रीने एखाद्याला जर शाप दिला तर तो शाप लागतो म्हणजे लागतो, हे लक्षात ठेवा. पतिव्रता असली पाहिजे ती आणि खरोखरच सश्रद्धा असली पाहिजे. तिनं बोललं एखादं बोललं तर ते खरोखरच त्याचा शाप लागत असतो. असं हे स्त्रीचं महात्म्य. म्हणून स्त्रींच्या बाबतीमध्ये माता म्हणून, भगिनी म्हणून, पत्नी जरी असली तरी त्या अंशामध्ये देवी म्हणूनच तिच्याकडे बघायचं असते. म्हणून आपल्या सगळ्या संस्कृत ग्रंथामध्ये कधी दुरुच्चार केलेले नाही स्त्रियांना. देवी असा शब्द प्रयोग आहे. अगदी पत्नीलाही बोलताना देवी म्हणून म्हटलेले, दुरुच्चार नाही. तुम्ही जर संस्कृत नाटकं काढले, संस्कृत सगळे ग्रंथ काढले, ते सगळं स्त्रीचं महात्म्य आहे. स्त्रियांनी अशा पद्धतीने जर धर्म पालन केलं तर रोजच्या रोज शुचिर्भूतता आवश्यक आहे, मात्र हे लक्षात ठेवा. शुचिर्भूतता तुम्ही जेवढ्या कडकपणे पालन कराल तेवढं घर पवित्र राहील आणि तेवढ्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. स्त्रियांना लक्ष्मीची फार आवश्यकता म्हणून सांगायचं, लक्ष्मी अपेक्षित असते. तर त्यासाठी आपल्या घरात जर लक्ष्मी राहावी असं वाटत असेल तर धर्मानं वागलं पाहिजे आणि धर्मानं जर वागलं तरच घरामध्ये लक्ष्मी टिकते. एक पिढ्या, दोन पिढ्या, जास्तीत जास्त धर्मानं मिळवलेली लक्ष्मी 30 वर्ष टिकते, हे लक्षात ठेवा. ती पिढ्यानं पिढ्या राहायची असेल तर तुम्हाला सातत्यानं त्याच्यामध्ये तुमच्या धर्माची वृद्धी केली पाहिजे, तुमच्या तपाची वृद्धी केली पाहिजे, तरच ती पिढ्यान पिढ्याची लक्ष्मी वाढत असते. तर लक्ष्मीचा हा अंश आपल्या ठिकाणी अभिवृद्धी तुमच्या ठिकाणी जेवढा वाढेल तेवढं घराचं मग तुमच्या मुलांचंही सगळं कल्याण होतं, तुमच्या त्या मुलींचंही कल्याण होतं, पतीचंही कल्याण होतं, तुमचंही कल्याण होतं, आईवडिलांचंही कल्याण होतं. असं स्त्रीचं आहे. आणि त्याच्यानंतर स्त्रीच्या बाबतीत तर असं की दोन्ही कुल, इकडं कुल आणि तिकडलं कुल, दोन्ही कुलाचा वृद्ध होतो. असं त्यामुळे स्त्री धर्म जास्त सांगितलेला आहे. स्त्रियांनी शिकू नये असं नाहीये, पण आपल्याकडे काय सांगितलंय की स्त्रियांना जर शिकायचं असेल तर शिकवणारा घरचा माणूस पाहिजे असं सांगितलंय.
काका, वडील, मामा अशाने शिकवावं म्हटलंय. काव्य वगैरे स्त्रिया शिकू शकतात, पूर्वीच्या काळामध्ये शिकवत होते काव्य वगैरे सुद्धा, पण शिकवण्याचा विरोध नाही आहे स्त्रियांच्या, कळलं का? पण ते शिकत असताना घरच्या माणसाकडे शिकावं आणि त्यांच्याद्वारा ते म्हणजे लेखन वगैरे करावं असं सांगितलेलं आहे. आणि बाकी मग पतीला अनुकरण करणं, एवढा स्त्रियांचा धर्म मी थोडक्यात सांगितला, याच्यात भरपूर खूप आहे. तर असा हा स्त्री धर्म आहे. आणि त्याच्यानंतर मग स्त्री धर्म झाल्यानंतर हे आचार धर्म वगैरे करून मग पुढे भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या अनेक कथा सांगितलेल्या आहेत. नंतर गुरुगीता पण येते. गुरुगीतेमध्ये गुरु महात्म्य येते. गुरुगीतेतले काही श्लोक आपण दुसऱ्या अध्यायात आले होते, ते पाहिलेले होते, ते गुरुगीता. अशा पद्धतीने एक धावता आढावा आपण गुरुचरित्राचा घेतलाय. गेल्या 5 दिवसामध्ये आपण संपूर्ण गुरुचरित्र पाहू शकलो नाही, काही एवढ्या वेळामध्ये होणारही नाही, कारण प्रत्येक कथेमध्ये काही रहस्य आहे. मी पहिल्या दिवशी सांगितलं की प्रत्येक अध्यायात काही ना काही तत्व सांगितले. कर्ममार्गाचं खूप विवेचन केले, कर्ममार्गाचं दोन्ही पद्धतीने विवेचन केले, कर्माचं फळ काय याही पद्धतीने विवेचन केले आणि कर्म कसं करावं त्याचे विवेचन केले. तर सगळं गुरुचरित्राची कथा काय आपली झालेली नाही, फक्त धावता आढावा आपला आता आज गुरुचरित्राचा आपण घेतलेला आहे. आज आपला दुपारच्या कार्यक्रमामुळं आधीच खूप उशीर झालेला आहे आणि तिकडं महाप्रसाद तयार होऊन बसलेला आहे, त्यामुळं फार आता मी काही वेळ घेत नाही. फक्त झालेली संपूर्ण सेवा जे काही थोडी आपण काय म्हणतात संक्षिप्त, याला संग्रह म्हणतात, संक्षिप्तानं जे आपण गुरुचरित्र पाहिलं आणि त्याची जी झालेली संपूर्ण सेवा ही नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी, सद्गुरू दत्तात्रेयांच्या चरणी आणि तदभिन्न माझ्या सद्गुरूंच्या चरणी अर्पित करतो. आणि यदत्र सौष्ठवं किंचित तद् गुरोरेव मे नाही, यदत्र असौष्ठवं किंचित तद ममैव गुरोर नाही. हे सगळं बोलत असताना यात जे काही चुकलं असेल, वाईट असेल, कोणाच्या मनाला दुखलं असेल तर ते सगळं माझं आहे आणि यातलं जे काही चांगलं आहे ते माझ्या सद्गुरूंचं एवढंच सांगतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभत्वं.